या उन्हाळ्यात भाच्चे कंपनी सोबत किंवा फॅमिली टाइम एन्जॉय करण्यासाठी वन डे वेकेशन प्लॅन करत असाल तर लगेच गाडी काढा आणि कोल्हापूर पन्हाळा रोडला असलेल्या रानवाराला या. इथं आल्या आल्या यांनी आमचं एकदम जंगी स्वागत केलं. यांच्या वन डे पॅकेजची सुरुवात होती नाश्त्यापासून. मस्त निसर्गरम्य वातावरणात नाश्ता केला, थोडंफार फोटो सेशन केलं, लगेच कपडे बदलले आणि गेलो स्विमिंग करायला. एवढा मोठा स्विमिंग पूल बघून पाण्यात उतरायचा मोह काय आवरला नाही आणि ही पोरं तर काय सुट्टीच देत नव्हती, नुसतं नाचत होती. यांना रेन डान्स मध्ये नाचताना बघून मला एकदम शाळेची सहलच आठवली. एवढं खेळून दंगा करून आम्हाला लागलेल्या भुका, मग आम्ही लगेच गेलो जेवणाकडे. यांची व्हेज नॉन व्हेज जेवणाची क्वालिटी एकदम खतरनाक आहे. फक्त वन डे पॅकेज साठी नाही तर तुम्ही इथं नुसता जेवणाचा प्लॅन सुद्धा करू शकताय. त्यानंतर आम्ही गेलो इंडोर आउटडोर ऍक्टिव्हिटीज कडे. यात पण नेहमीप्रमाणे मी जिंकतच होते. थोडा बास्केटबॉल खेळला, थोडी सापशिडी खेळली आणि लगेच गेलो मॅजिक शो कडे. मॅजिक शो बघताना असं समजलं की एक दहावीचा ग्रुप त्रेचाळीस वर्षानंतर त्यांचा गेट टुगेदर साजरा करायला आलाय. मग काय, लगेच गेलो त्यांच्या मेमरीज ऐकायला. इथं राहायची सोय पण एकदम भारी आहे. प्रशस्त A C non A C rooms with attach bathroom, म्हणजेच तुम्ही इथं फॅमिली सोबत स्टेचा प्लॅन सुद्धा करू शकता. आम्ही संध्याकाळी मस्त आईस्क्रीम खाल्लं, लंडन बसमध्ये कोल्हापूरचं तिकीट काढलं आणि रानवाराला बाय बाय म्हणलं. मग तुम्हाला पण तुमचा फुल डे एन्जॉय करायचा असेल तर आजच भेट द्या रानवाराला.